नमस्कार, आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसापासून आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्यांचे व्हिडिओ पाहतो आणि अनेक पैलवानचे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की आमची कुस्ती टाका. तर खरोखर प्रयत्न करतोय, ज्यांच्या ज्यांच्या कुस्त्या मिळतील त्यांची कुस्ती टाकण्याचा मी प्रयत्न करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पैलवान अतुल पाटील गोकुळ तालीम पुणे विरुद्ध पैलवान राजेंद्र गावडे भवानीनगर, एक तुफानी कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये झालेली ही एक चांगली कुस्ती बारामतीच्या आंबेडकर स्टेडियमवरती 2006 साली. त्याचबरोबर नंदकुमार आबदार, महेश शितोळे, त्याचबरोबर सागरभाऊ गरुड, पैलवान अमोल बुचडे, पैलवान आबा सूळ, पैलवान नितीन खुर्द यांच्या कुस्त्या आपण पाहणार आहोत. काही टाकलेल्या आहेत आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला. तर चॅनलला नवीन असाल तर आपली कुस्ती YouTube channel like, share, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
पाहुण्यांना घेऊन पोपट गावडे आणि त्यांचे सहकारी गेलेले आहेत. सलामी झाडते. प्रमोद शिंदे सांगली लाल पट्टी घालून तयार व्हायचा आहे. सचिन शिंदे पुणे शहर निळी पट्टी घालून तयार व्हायचा. बलवंताचा आजपर्यंतचा इतिहास आहे. सज्जनांनी आणि बलवंतांनी समाजाचं संरक्षण आणि संवर्धन केलेलं आहे. सज्जनाच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या पारिपत्यासाठी ताकदीचा उपयोग करायचा असतो. आणि म्हणून मन आणि मनगट निरोगी असावं लागतं, मेंदू निरोगी असावा लागतो. नाहीतर मनगटानं मोठं झालं आणि मनाने जर रोगी असेल तर तो गावगुंड होतो, समाजाला घातक ठरतो. असा रोजचा दाखला मिळतो आपल्याला तसा. म्हणून मन मनगट आणि मेंदू ज्याचा निरोगी तो खरा पैलवान, आणि तो पैलवान घडवण्याचं कार्य महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषद करून राहिलेले आहे. खऱ्या अर्थाने समाजसेवा, देशसेवा, राष्ट्रकार्य आणि धर्मकार्य समोर चाललेलं आहे. केवळ सज्जन असून चालणार नाही, केवळ बुद्धिवंत असून चालणार नाही. ऋषीमुनी काय सज्जन नव्हते का? ऋषीमुनी काय बुद्धिवंत नव्हते का? मग श्रीरामाला का अवतार घ्यावा लागला? श्रीराम नुसते जर सज्जन असते तर रावण काय सीतेला परत आणून देणार नव्हता. लक्षात घ्या, अंतर्मुखाने विचार करा.
म्हणून बलवंत असलंच पाहिजे. सज्जन आणि बलवंत हे असलंच पाहिजे. आजपर्यंत इतिहास बोलतो मी, नाही तर तुम्ही संध्याकाळी गावठी पिऊन आला मग त्याने इंग्लिश प्याला तर बिघडलं कुठं? तुमचं जगणं त्याची प्रेरणा झाली पाहिजे. समाजामध्ये मध्ये तुमच्या मुलाला स्थान मिळायचं असेल, विद्वानांच्या पंडितांच्या मध्ये पुढल्या रांगेत बसायचा मान मिळवायचा असेल तर तुम्ही अगोदर तसं असलं पाहिजे, आपण अगोदर असलं पाहिजे. सज्जनांच्या आणि विद्वानांच्या पुढल्या पंक्तीत आपल्या मुलाला बसवा. नाहीतर मग काय कुणाचं गिंबू धरून लाडगोटेपणा करून मग पंक्तीत बसतात, उपयोग नाही.
करायचं आपण कम्प्युटर
स्वतंत्र अस्तित्व दाखवा, स्वयंप्रकाशित असा.
आता बघा, ही बघ, आता हे आला ना
एकेरी पटाची पकड अतुल पाटलाने घेतले घोट्यातून, छडी टांग लागणार नाही याची दक्षता घेऊन.
स्पॉटवर आहे आणि ह्याचं शटर स्पीड आहे ना, असं लांब नाही केलं तर 30 येतो
करमाळा तालुक्यातील शिरूर जवळ नवे गावचा पोरगा.
म्हणून आणि ते आता संशोधन झालं नाही ते काल
मानेवरती कोपराचा घोटणा अतुल पाटीलचा
2ला स्टार्ट होणार आहे.
घालून येण्याचा प्रयत्न राजेंद्र गावडेचा.
3 वाजता सांगितलं त्यांनी, 3 वाजता. 2ला सांगितलं.
तेव्हा नशा टिकवायला लागते पैलवान करायचं झालं तर घरात. मेथीची भाजी 4 दिवसात उगवते आणि 8 दिवसात संपून जाते. नारळाचा एक कोंब उगवायचा असेल तर 7-6 महिने लागतात. तसं 1 लाख पैलवान करायचा झाला तर 10-10 वर्षे नशा टिकवायला लागते. त्या मुलाने आणि त्या बापाने, त्या घरच्यांनी. नुसतंच पैसे मिळवायचं प्रोडक्शन करू नका. गुणमय ज्ञान असलं पाहिजे, खूप झालं ते, पण सत्ता ज्ञान असलं पाहिजे. हो हम मी कोण, कशासाठी आलो या जगामध्ये, याचं भान ज्ञान पाहिजे. आणि ते कारखाने कमी झाले आहेत, फक्त पैसे मिळवायचं प्रोडक्शन चालू आहे.
320.
कुस्तीमध्ये अतुल पाटील सोलापूर जिल्हा निळीपट्टी विजय. प्रमोद शिंदे सांगली.